आदिवासी समाजात ईतर समाजाची घुसखोरी बंद करा, पातूर येथील समस्त आदिवासी नवयुवकांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. आदिवासी समाजात होत असलेली घुसखोरी बंद करा व आदिवासी समाजात घुसखोरी करून बोगसगिरी करणाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करा व इतर मागण्यासंदर्भात दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता पातूर येथील समस्त आदिवासी नवयुवकांनी जिल्हाधिकारी अजित कुमार यांना निवेदन दिले आहे.
आम्ही समस्त अकोला जिल्ह्याचे सर्व आदिवासी बांधव आज अकोला येथे कलेक्टर साहेब यांना, जिल्हाधिकारी साहेब यांना जे धनगर समाज जे आज आमच्या समाजा आदिवासी समाजामध्ये जो घुसखोरीचा प्रयत्न चालू आहे हा हाणून पाडण्यासाठी आम्ही आज इथं कलेक्टर साहेबांना निवेदन देण्याकरिता आलो आहोत. त्याकरता आम्ही ते सर्व समाज बांधव एकजुटीने इथे जमलेलो आहोत व आमच्या प्रमुख मागण्या हे आहेत की साडेबारा हजार भरती जी मूळ आदिवासी भरती आहे ती चालू करणे आणि पेसा कायदा जो हटवणे तो पुन्हा लागू करणे आणि हे जी अनेक समाज जे आज आदिवासीमध्ये घुसखोरी करत आहेत तर यांच्या विरोधात एक विरोध म्हणून आम्ही आज इथं दर्शनाकरता जिल्हाधिकारी यांना निवेदन देत आहोत.